आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा. आज विधिमंडळ सभागृहाचं कामकाज सुरू होण्याआधीच धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. संतोष देशमुख यांची हत्या करताना घडलेल्या संपूर्ण राक्षसी कृत्यानंतर महाराष्ट्र संतापलाय. अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली, छळ करण्यात आला, तसेच त्यांच्या मृतदेहासोबत विटंबना केली गेली असल्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकारानंतर आता मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. धनंजय मुंडे यांच्यावर सुरुवातीपासूनच राजीनामा देण्यासाठी दबाव होता, मात्र त्यांनी राजीनामा दिला नव्हता. अखेर काल संपूर्ण घटनेचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र संतापला आणि राजीनामा द्यावा लागला. आज विधिमंडळ सभागृहाचं कामकाज सुरू होण्याआधीच धनंजय मुंडे यांनी स्वतः न येता आपल्या प्रिय प्रशांत जोशीद्वारे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा पाठवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. मुंडे यांच्या निवडणुकीचं व्यवस्थापन वाल्मिक कराडकडे होते असं म्हटलं जातंय. राजकीय अभय वरदहस्त असल्यानं कराडनं बीडमध्ये गुन्हे केले आणि पचवले असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. वाल्मिक कराड आरोपी असल्यानं या प्रकरणी तपास योग्य रीतीनं होणार नाही असंही विरोधकांनी म्हणत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.